नमस्कार सगळ्यांना. चला तर आज बनवूया मिसळ. झटपट अशी माझी गावठी पद्धत आहे, त्याप्रमाणे बनवूया. 2 तांबे पाणी घातलेत, हळद आणि मीठ घातले आणि मग मटकी उकडायला ठेवले. तोपर्यंत घेऊया वाटपाची तयारी करून. आधी करूया सुकं वाटप. अर्धी वाटी सुकं खोबरं, धने 2 चमचे, जिरं, बडीशोप 1 चमचा, 3 चमचे तीळ, काळी मिरी अर्धा चमचा, लवंग 5-6 तुकडे मस्तपैकी असे घेतलं आहे. आणि त्यात आणखीन दालचिनी होती, आपली चक्री फूल, मसाला वेलची, हिरवी वेलची, बेसिक जे आपले सगळे सुके मसाले असतात ते मी घेतलेत, कारण माझ्या मालवणी मसाल्यामध्ये थोडा गरम मसाला कमी आहे म्हणून. आता हे चांगलं असं लालसर परतून घेतलं. आता आपलं हिरवं वाटण करूया. हे बाजूला ठेवूया. मस्त एक कांदा लसणीचा घेतला आहे, 10-12 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. सांगितल्याप्रमाणे माझा तिखटाला मसाला कमी आहे म्हणून मी हिरव्या मसाला घेतला आहे. त्या मिरच्या घेतल्या आहेत, कढीपत्ता घेतला आहे थोडासा आणि त्यात कांदा, थोडेसे धणे पण टाकणार आहे. आणि हेच वाटप मी थोडंसं ह्याला पण वाटणार आहे, आपल्या जे आपण बटाट्याची भाजी करणार आहे ना त्यात पण ही आलं लसूण पेस्ट मी टाकणार आहे, पण ती वेगळी करून घेतली. आता ह्याच्यात थोडं मीठ, थोडं भाजून झालं की ह्याच्यात कांदा टाकणार आणि हे चांगलं तेल टाकून परतून घेणार. हे झालं आपलं वाटप. आणि असाच आलं लसूण मिरची धणे असा वेगळा एक ठेचा करून घेतला आहे तो बटाट्याच्या भाजीला. आणि नंतर मग आपलं हे मिसळ फोडणीला घालू तेव्हा त्याला थोडासा तो आला लसूणचा मसाला घालणार आहे. अशा प्रकारे जे दिसतंय ना तशाच प्रकारे मी वेगळी अशी पेस्ट करून घेतली सुकी, फक्त त्याच्यामध्ये धणे टाकलेले आहेत कारण कोथिंबीर माझ्याजवळ अवेलेबल नव्हती म्हणून. आणि हे आपलं वाटप आहे, हे वाटपात जाणार आहे. हे अशा प्रकारे मस्त लाल असं खरपूस भाजून घेतलं. आता ते आपण काढून घेऊया. हे आता काढून घेतलं आहे आणि आता हे सुकं आधी वाटून घेते, जे सुकं आपले खोबरं गरम मसाले होते ते. आणि नंतर मग त्याच्यातच हा कांदा, आलं, लसूण, हिरव्या मिरच्या ज्या तिखटासाठी मी टाकल्या आहेत त्या सगळ्या वाटून घेणार आणि गिलगिलीत अशी मस्त पेस्ट करून घेणार त्याची. चला तर मग वाटप थंड करायला ठेवूया आणि तोपर्यंत आपली पुढची बटाटे उकडून घेऊया. बटाटे टाकलेत मी 4-5, ते आता उकडून घेऊया. 4 शिट्ट्या करून घेऊया, कारण हल्लीचे बटाटे बरोबर नाही. काही काही बटाटे 2 शिट्टीमध्ये पण शिजतात, पण हे बटाटे अगदी बेकार आहेत.
चव तर अजिबात नाही आहे. सांगितले मी 2 शिट्या, पण मी 4 शिट्या केल्या आहेत. आणि हे आता वाटप वाटून घेते मी. आधी सुकं, मग त्याच्यामध्ये हे आता ताटात जे थंड करायला ठेवलं होतं ओलं वाटण ते, आणि सगळ्यात आधी मी हिरवी लसूण, मिरची, आलं आणि धणे असं सुकं फक्त वाटून घेतलं होतं. ते मी नंतर तुम्हाला डिशमध्ये दाखवेन फोडणीला घालताना. हे आता छान असं मस्त वाटून घेऊया. कुकरच्या शिट्ट्या झाल्या का हे बघा, असं मस्त गिलगिलीत बारीक असं वाटून घेतलं. चला तर मग आपल्या कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आता मी मस्तपैकी बंद करून टाकते कुकर आणि ठेवते टोप. चला तर मग आता पटकन 2 चमचे तेल टाकलं. बोलल्याप्रमाणे मोहरी, कढीपत्ता टाकून जो वाटलेला मी हिरव्या मिरचीचा मसाला होता तो टाकून बटाट्याची भाजी फोडणीला घातली. आणि आता कढीपत्ता, कांदा असं आलं लसूणची पेस्ट केली होती ती टाकली. ती मस्त परतून घेते. आता हे गिलगिलीत आपलं वाटलेलं वाटप ते भाजून घेऊया चांगलं मस्त परतून परतून. मी खोबरं वगैरे सगळं व्यवस्थित भाजलं आहे तरीसुद्धा. आणि आता हे मी माझं 5 चमचे मालवणी मसाला टाकला आहे. बाकी मी कुठला गरम मसाला वगैरे वापरलेला नाही आहे. जो मगाशी सुक्या मसाल्यामध्ये टाकला तो, बाकी वरून पॅकेटमधला कुठलाच मसाला वापरला नाही आहे. आता हे वाटपाचं पाणी घालून घेते. आता वाटपाचं पाणी झालं घालून की त्यात आता आपण जो कट काढला होता मटकीचा कट घालूया आणि याला मस्त अशी उकळी येऊन देऊया. चला सगळं मिक्स करून घेतलं. बघा आत्ताच किती सुंदर अशी तरी दिसते. उकळी फुटली का थोडी थंड झाली का अजून सुंदर अशी तरी दिसेल. मी तेल खूप कमी वापरलं आहे, अवघ्या 6 चमचेच जे आपले बारके असतात तेल आपण जे ओततो किटलीतलं तो बारका चमचा. पण सुंदर अशी तरी आली आणि चवही अप्रतिम आली. जो फ्रेश आपण गरम मसाला जो वापरला त्याने आमटीला म्हणजे आपल्या ह्या मिसळला एकदम सुंदर अशी बेस्ट चव आली. बाहेरच्या मसाल्याने ती चव येणार नाही कधीच. आता ही थोडीशी मटकी टाकते आहे आतमध्ये, बाकी सगळी मटकी सर्व करणार, त्यासाठी बाजूला ठेवणार आहे. सुकी बटाट्याची भाजी, फरसाण, कांदा कापलेला अशा प्रकारे. आणि आता आपण ही डिश लावून घेऊया. आता याला कड आला का बंद करणार आणि मस्तपैकी प्लेट सजवणार.
बघ, मस्त उकळी फुटली. आता तुम्हाला काय दिसतंय कलर वगैरे असतात तरी बिरी काही नाही, पण एकदा शांत झाली ना ती का मस्त अशी लाल चुटक तरी येते. ही बघा, जाड अशी दाटसर अशी तरी आली आहे. चला तर मग आता प्लेट लावून घेऊया. प्लेट प्लेट मिसळची प्लेट ही बघा, आमची आपली गावठी पद्धतीत लावली आहे. कांदा वरती टाकून बटाट्याची भाजी टाकली आहे खाली, त्याच्यावर फरसाण, त्याच्यावर मिसळचा कट, 2 पाव आणि कांदा.